आपण नाही जायचंय का ना आज आपण नाही? नो, नो, आज नाही. <laughs> पडशील पुढं, हिम्मत कुठं लावतो? टीव्ही नको. No, no, no. का? का? कुठं? आपण नाही जायचे बेटा आज. आपण नाही, आज, आज, आज नाही. आपण नंतर जाऊ 2 दिवसांनी, हं? सॉरी कानू, आज नाही. कुठं टिक्की? टिक्की? अगो बाय ग, माझं छकुलं ग. सॉरी पिलू. का? अच्छा, जायचे? <laughs> आज आम्ही नाही जाऊ शकलो. आज नेमकं मम्मीला आणि पप्पांना आरतीचा मान आहे. आणि आज इतकं नशीब वाईट कोणाचं नको देवा. माझं पोरगं नुसतं जायसाठी हे करून राहिलं, पिलू आणि होऊ राहिलं. सॉरी पिलू, आपण 2 दिवसांनी जाऊ, ओके? तुला माझ्यासाठी घरी थांबावं लागलं ना? <laughs> अच्छा तुला का? तुला टीव्ही लावून देऊ? टीव्ही लावून देऊ, गाणे लावून देऊ बाप्पाचे? बाप्पा. पॅन्टी, कानूचे पॅन्टी. बापरे, किती छान छान पॅन्टी कानूकडे. Wow, so beautiful. तुला गाणे लावते. हे बघ गाणे, कानूला गाणे लावायचे माझ्या बोख्याला. कोणतं लावायचे बो? तुझ्याकडे लावून रिमोट दिलं मी. नको, नको मोबाईल लावून. कानुली. अरे, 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 आयफोन आहे तो.
मम्मी पप्पा ते गेले, त्यानंतर घरात खूप जास्त पसारा पडलेला होता. मी पसारा आवरून घेतला. आज खरं तर गाईज मला अजिबात बरं वाटत नव्हतं. डोकं पण खूप जास्त दुखत होतं आणि पोट पण दुखत होतं. पाय वगैरे सर्वच म्हणजे पूर्ण बॉडी पेनच होत होता. त्यामुळे मी गावात पण गेली नाही आणि आज दिवसभर लोळूनच होती मी. कानाला पण दुपारचं झोपी लावलं होतं. मी पण मोठी झोप काढली 11 ते 3 जवळपास. अशी डायरेक्ट जागसुद्धा आली नाही मला, एवढं म्हणजे दुखण्याने पक्की झालेली होती मी. तर येत राहतं मला असं दुखणं कधी-मधी आणि त्यामुळे ना मला खूप जास्त मूड स्विंग्स पण होत होते. आणि आज त्यामुळे म्हटलं स्वयंपाकाला सुट्टी देऊयात. पप्पाला आणि मला पार्सलच बोलवायचं आहे. तरी पण हे सर्व चाललंय, सांगते मी का चाललंय. प्रत्येकाला माणसापरत नखरे असतात. म्हणजे लहान पोरांचे तर नखरे राहतातच, त्यांना नाही चालत बाहेरचं. पण मग आमच्या यांना पण शेजवान राईस नाही चालत, तर त्यांच्यासाठी पण आता काहीतरी बघावं लागेल मला.
घर आवरलं, मुलांचे कपडे आवरले, त्यानंतर बाहेरचे धुण्याचे कपडे काढून आणले. शुभूला भात फ्राय केला, कानूला रव्याची पेज केली आणि आता मम्मीची भगर चालू आहे एका बाजूला आणि एका बाजूला त्रिशूसाठी उत्तप्पा करू म्हटलं. आज स्वयंपाकाला सुट्टी देणार होती, पण असं राहतात त्याला हवंच करावंच लागतं थोडंफार. आणि त्यात कानाची अशी लुडबुड, मम दे, हे दे, ते दे. आता त्याला एवढा पसारा काढून दिला, एवढे चम्मच बिम्मच ते पाते प्यायचं, तरी नाही त्रासच देऊ राहिलं नुसतं. आज आहे ना खूप पोट दुखत होतं. मी म्हटलं आमच्यापुरता शेजवान राईसच मागवेल आणि स्वयंपाकाला सुट्टी. पण बाईंना सुट्टी राहते का कधी? माझे हे हजबंड शेजवान राईस काही खात नाही, मग त्यांच्यासाठी सकाळचा भात होता तो फ्राय केला. आता मुलीला पण शेजवान राईस देता येणार नाही, मग तिच्यासाठी आता रव्याचा डोसा करू म्हटलं, तर दह्यात भिजवत लावून दिला. आता तिला गरम गरम आल्यावर करून दिल. ते गेले मंदिरात आणि आमच्या कानुल्यासाठी खीर केली, मम्मींसाठी भगर चालू आहे उपवासाची. तर असं असतं, बाई पण भारी देवा म्हणतात, खोटं नाही, काहीच भारी. ई उई उई कानू कुडकुडी, नुसती कुडकुली ती. हा देतो मग माझे गोंडू. पहिले पहिले शिरेल पाहून ना थोडंसं. काय खातोय तू? हा मी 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 उलवते दाखव दाखव. हा टाक अशा. ए, जा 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 कानू जा, आण, आण. अरे बापरे, ठेव इथे ठेव, मी काढते, मी उडवते बॉल. टुचुक आण आण आण, जा पटकन जा पटकन कानू जा जा. अरे बापरे, किती हुशार आहे माझ्या कानू. ओ किती बोखे आहे का तो. हे बघ मी आता परत उडवते. जा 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 जा. दमतं ग ते, दमून जातं ग मग. दमला का तू? तुझे पाय दाबून देऊ, पाय दाबून देऊ. दमला ना माझ्या भाऊ? दमला ग बाई. अच्छा फेकतो. अरे बापरे, तूच फेकून दिला. आणत आणत जा पटकन, सोफ्याखाली निघून जाईल. जा बेटा.
तर गाईज, कधी कधी म्हणताना दिवसच वाईट उगवतो, तसा माझा आजचा दिवस उगवला आहे वाईट. तर मी सकाळपासून लिटरली क्लिपसुद्धा घेतलेल्या नव्हत्या. जेव्हा त्रिशूची तयारी केली सायंकाळची, तेव्हापासून मी क्लिप घ्यायला सुरुवात केली. आणि मेन म्हणजे व्लॉगची पण इतकी सवय झालेली ना मला की म्हणजे कधी सुरुवात केली ना तरी माझा सायंकाळपर्यंत व्लॉग, रात्रीपर्यंत व्लॉगच्या क्लिप जमा होऊन जातात आणि रात्री एडिटिंग पण होऊन जाते.
आणि सध्या तर रात्री एडिटिंगला एवढा टाईम होऊन जातो ना, 1 आणि 2, त्यामुळे ना झोप पण होत नाही. त्यामुळे दिवसाचं पूर्ण असं रुटीनच खराब होऊन जातं. तर आज मी प्रयत्न करेल लवकर झोपून घेण्याचा. पण आज पण दुपारी झोप काढलेली, तर काय माहिती आता रात्री झोप येते की नाही. तर आज मम्मी पप्पा जिथे गेलेले होते ना, तिथे त्यांना आरतीचा मान होता आणि शुभू मला सर्व अपडेट देत होते, सर्व व्हिडिओ माझ्यापर्यंत पोहोचत होते. तर त्रिशाचा असा तिथे आगाऊपणा चालू होता. मग मी ती आरती करत होती आणि ती मागे त्यांची पिन करत होती. कानू आज मांडीवर झोपून गेला. त्यानंतर मी सिरियल लावून दिली आणि बराच वेळ मग माझा टाइमपास होऊन गेला सिरियल बघता बघता. मग मम्मी पप्पा आले, पार्सल घेऊन आले, मग जेवण करत बसली. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.